जननायक लोकगौरव अभय देवाजी रंगारी यांना मानवाधिकार भूषण 2025 पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानवतावादी विचारांना आदर्श मानून मानवाधिकाराचे रक्षण, जतन आणि संवर्धनासाठी विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. राष्ट्रीय पातळीवर देण्यात येणारा हा पुरस्कार सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि कलेच्या विविध क्षेत्रातील जनसेवेच्या दखलपात्र आणि अविस्मरणीय कार्य पाहून मानवाधिकार भूषण पुरस्कार कुशल नेतृत्व जननायक लोकगौरव अभय देवाजी रंगारी यांना प्रदान करण्यात आला. त्यांच्या अविस्मरणीय आणि ऐतिहासिक कार्याबद्दल मानवाधिकार भूषण पुरस्कार देण्यात आला. जनसामान्यांचा असामान्य बुलंद आवाज म्हणून अभय हे परिसरात सुपरिचित आहेत. जनहितार्थ लोकांच्या कोणत्याही समस्या ते कायदेशीर मार्गाने त्वरित सोडवितात. त्यांना या अगोदर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. उल्लेखनीय पुरस्कार म्हणजे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे समाजसेवक पुरस्कार संभाजीनगर, औरंगाबाद येथे निवड झाली. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचारप्रेरणा पुरस्कार 14 एप्रिल 2025ला शाहू महाराजांच्या नगरीत कोल्हापूर येथे प्रदान करण्यात येणार आहे. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी मुंबईतर्फे कुशल नेतृत्व जननायक लोकगौरव पुरस्कार आणि मालवा ट्रस्ट मुंबईतर्फे गोल्डन पिकॉक अवॉर्ड मिळाले आहेत. दोन कवितासंग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. त्यांना मानवाधिकार भूषण 2025 हा पुरस्कार रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान अमृता लॉन, घुलेवाडी रोड, पुणे नाशिक हायवे, संगमनेर, जिल्हा नगर, महाराष्ट्र राज्य येथे मानवाधिकार फाउंडेशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून आमदार सत्यजित तांबे, विधान परिषद सदस्य, मंत्रालय, मुंबई या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला.